Raj ठाकरेंच्या पत्रकार परिषदेनंतर मनसैनिक आक्रमक झाले. हिंदी सक्तीविरोधात मनसेच्या खळ्ळखटाक आंदोलनाला सुरुवात झाली. मनसैनिकांनी हिंदी पुस्तकांचं पहिलं आणि शेवटचं पान जाळून तसंच इतर पानं फाडत निषेध केला. मनसे सरचिटणीस मनोज चव्हाण यांनी हे आंदोलन केलं. राज ठाकरेंच्या पत्रकार परिषदेनंतर हिंदी भाषेच्या सक्तीविरोधाच्या आंदोलनाचं लोण आता राज्यभरात पसरण्याची शक्यता.
आम्ही निषेध सरकारचा आम्ही करतोय.
पोलिसांनी अडवून ठेवलेलं आहे.
असं आहे की पोलिसांनी या ठिकाणी जी सुव्यवस्था ठेवली पाहिजे त्या प्रकारेच ठेवलेली आहे. एका वेळी सगळ्यांना सोडलं तर या ठिकाणी स्टॅम्पीड होईल. त्यामुळे आपणही सगळ्यांनी हे समजून घेतलं पाहिजे की आपल्याला थोडे थोडे सोडावे लागतील, अन्यथा या ठिकाणी त्यांची सुरक्षा वारकऱ्यांची महत्त्वाची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे, आमचा वारकरी जो आहे तो अशा गोष्टीची पर्वा करत नाही. तासभर थांबलं, अर्धा तास थांबावं लागलं, माऊलीच्या भेटीकरता जो अनेक किलोमीटर पायी जातो, अशा प्रकारचा आमचा वारकरी हा या ठिकाणी शिस्तीत दर्शन घेईल, तुम्ही काळजी करू नका.
तर कुठल्याही प्रकारचा गोंधळ झालेला नाहीये. वारकऱ्यांच्या सुरक्षेसाठी ही सगळी व्यवस्था करण्यात आल्याचं मुख्यमंत्री फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. सध्या देहूमध्ये राज्याच्या कानाकोपऱ्यातून वारकरी दाखल झाले आणि जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखीचा प्रस्थान सोहळा आता सुरू झाला.
ह्या चांदीच्या तबकामध्ये आलेल्या आहेत. मुख्यमंत्री माननीय श्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब.